गावठी दारू बंद करा.
Raigad जिल्ह्यातील उरण तालुक्यात वशेणी या गावात महिलांनी दारूचे दुकान बंद करावेत या मागणीकरता ग्रामसभेत एकमतानं ठराव मंजूर केला. दारूमुळे संसाराची होणारी राखरांगोळी आणि सततचा वादविवाद काही नवीन नाहीत. त्यामुळे दारूबंदी करण्याची मागणी वारंवार समोर येत असते. घरातील तरुण लहान मुले दारूच्या आहारी गेल्यामुळे वशेणी गावातील महिलांनीच दारूबंदीसाठी आक्रमक भूमिका घेतली. वशेणी गावात दारूबंदी व लग्न समारंभातील हळदीच्या साड्या बंद करण्यासाठी जनजागृती मोहीम म्हणून चक्क महिला रस्त्यावर उतरल्या. वृद्ध, विशेष करून तरुण मुले हे वस व्यसनाच्या आहारी गेले आहेत. त्यामुळे गावातील शांतता भंग पावली असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन वारंवार वादविवाद होत आहेत. तसेच लग्न समारंभातील हळदीच्या साड्यांवर होणारा वारेमाप खर्च टाळण्यासाठी साड्यांची प्रथा बंद करण्याचा निर्णय घेतला असल्याचे वशेणी ग्रामपंचायतीच्या सरपंच अनामिका म्हात्रे यांनी सांगितले.
बंद करा रे, बंद करा, बंद करा रे.